नामदार उदय सामंत साहेब म्हणजे एक रत्नागिरी जिल्ह्याचे सुपुत्र जरी असले तरी महाराष्ट्राला लाभलेले एक विकास रत्न म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. एक कुशल नेतृत्व, कुठून कसा निधी आणायचा, काय करायचं, आम्ही पण आश्चर्य. पण मला काय पहिलीच वेळ मिळालं ना त्याला, योगेश आणि आम्ही दोघे पहिलेच आहेत, ते बरेच वेळ झाले ना मंत्री. पण चांगली बाब आहे. मागच्या वेळेला आमच्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं. आता मला देण्यासाठी प्रयत्न करतायत ते, बघूया आज ना उद्या होईल काहीतरी, काळजी करण्याचं कारण नाही. म्हणजे ज्या एंट्री गेट मधून जे प्रवासी एंट्री करतील त्यावेळेला दोन्ही बाजूला दोन राज्य आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. तिथंच नतमस्तक होऊन प्रत्येक प्रवासी वरती येऊ शकतो. ही संकल्पना ज्या सामंत साहेबांनी आणि त्यांचे सर्व अधिकारी वर्ग त्या सगळ्यांनी जी केलेली आहे, मी तुम्हाला खरंच धन्यवाद देतो. कारण येताना त्या एंट्रीमध्ये समाधान वाटतंय तर मग पुढचं सोडा. जे आज आपण देखणापणे जे काही नटवलेलं आहे ते आम्ही पाहिलं, समाधान वाटलं, प्रत्येकाला वाटतं. तर योगेशने लगेच तिथं मागणी पण करून टाकली. त्यांनी सगळ्या पर्यटन स्थळ तिथं उतरवलंय त्यांच्या दापोलीमध्ये, आणि ते खरं वस्तुस्थिती आहे. तुझ्या त्या पर्यटनामुळे आमची किती अडचण होते ती तू बघत नाहीस की आमच्या येणाऱ्या माणगावमध्ये जी काही ट्रॅफिक आहे किंवा जी काही ट्रॅफिक तिकडूनच पास होते सगळी. पण ते अजून एक वर्ष, पुढच्या वर्षी आम्ही ते क्लिअर करतोय, कारण दोन्ही बायपास इंदापूर आणि <clears throat> Mangaon हे पूर्ण क्लिअर करतोय. त्यासाठी आमचं तेवढंच योगदान लागणार आहे. म्हणजे असं.